नमस्कार, मी सीमा आढे आणि आपण पाहताय Lokmat. आजपासून कोस्टल रोड मुंबईकरांच्या सेवेत रुजू झाला आहे. आपण माझ्या मागे बघू शकता, कालच कोस्टल रोडच्या पहिल्या मार्गिकेचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं होतं. तेव्हा त्यावेळी या उद्घाटन सोहळ्यात महाराष्ट्राचे इतरही मान्यवर उपस्थित होते आणि आजपासून वरळी ते मरीन ड्राईव्हपर्यंत अशा एका मार्गिकेचं जे उद्घाटन झालं होतं ती मार्गिका आता खुली करण्यात आलेली आहे मुंबईकरांसाठी. आणि आपण बघू शकतो की कोस्टल रोडचं आस्वाद घेण्यासाठी त्या ठिकाणी आपण बघू शकतो की मोठ्या संख्येनं ज्या गाड्या आहेत त्या कोस्टल रोडवरून धावताना आपल्याला सध्या बघायला मिळत आहे. वरळी ते मरीन ड्राईव्हपर्यंत जी पहिली मार्गिका होती ती पहिली मार्गिका जी आहे ती खुली करण्यात आलेली आहे. दुसऱ्या मार्गिकेचं काम अजूनही अंतिम टप्प्यात आहे, लवकरच त्यासुद्धा मार्गिकेचं उद्घाटन होणार आहे. मात्र पहिली मार्गिका ज्याची प्रतीक्षा मुंबईकरांना होती, कधीपर्यंत कोस्टल रोड नक्की मुंबईकरांच्या सेवेत रुजू होणार अशा प्रकारचे अनेक प्रश्न विचारले जात होते आणि ती मार्गिका आता जी आहे ती मुंबईकरांच्या सेवेत रुजू झालेली आहे. वरळी ते मरीन ड्राईव्हपर्यंत येण्यासाठी आतापर्यंत फोर्टी फाय मिनिट्स लागत होते, मात्र आता कोस्टल रोडमुळे हा प्रवास जो आहे तो काही मिनिटांमुळे काही मिनिटातच पूर्ण होत आहे. आधी वरळी ते मरीन ड्राईव्हपर्यंत येण्यासाठी पंचेचाळीस मिनिटं लागत होते, त्याचसोबत मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सुद्धा मुंबईकरांना सामना करावा लागत होता. वा प्रवासाचा जो जो वेळ खूप मोठ्या प्रमाणात जात होता तो सुद्धा आता या कोस्टल रोडमुळे वाचणार आहे. इंधनाची सुद्धा बचत मोठ्या प्रमाणात होणार आहे. फक्त पंधरा मिनिटातच आपण वरळी ते मरीन ड्राईव्हपर्यंतचा पर्यंतचा जो अंतर आहे आपण पार करू शकतो. पंचेचाळीस मिनिटाचा प्रवास आता काही मिनिटातच येऊन ठेपलेला आहे. खरं तर मुंबईकरांच्या दृष्टीने, वाहतुकीच्या दृष्टीने हा प्रकल्प, महापालिकेचा जो प्रकल्प आहे कोस्टल रोड, खूप महत्त्वाचा मानला जात होता आणि तशा प्रकारची वाहतूक आपण आपण सध्या आपण या मार्गावरती बघू शकतो. एक विशेष बाब म्हणजे या कोस्टल रोडवर वरती फक्त चारचाकी वाहनांनाच परवानगी देण्यात आलेली आहे. जड वाहतुकांना म्हणजेच टेम्पो अशा प्र प्रकारच्या वाहनांना या ठिकाणी प्रवेशबंदी आहे. दुचाकी, तीन चाकी, त्याचसोबत अवजड वाहनांना कोस्टल रोडवरती प्रवेशबंदी नाकारण्यात आलेली आहे. कारण फक्त टॅक्सी आणि चारचाकी वाहनांनाच कोस्टल रोडवरती जी आहे ती परवानगी देण्यात आलेली आहे आणि तशा प्रकारची आपण सध्या या ठिकाणी वाहतूक बघू शकतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे कोस्टल रोड फक्त आठवड्यातील पाचच दिवस चालू राहणार आहे, म्हणजेच आपण फक्त कोस्टल रोडवरून आठवड्यातील पाचच दिवस प्रवास करू शकणार आहोत. शनिवारी आणि रविवारी कोस्टल रोड प्रवाशांसाठी पूर्णपणे बंद असणार आहे अशी माहिती पालिकेकडून देण्यात आलेली आहे. म्हणून सोमवार ते शुक्रवार असे पाचच दिवस आपण या कोस्टल रोडवरून प्रवास करू शकणार आहोत. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न सगळ्यांना पडला होता की कोस्टल रोडवरून प्रवास करण्यासाठी किती टोल भर भरावा लागणार मुंबईकरांना. मात्र पालिकेकडून अशी माहिती देण्यात आलेली आहे की कोस्टल रोडवरून प्रवास करण्यासाठी तुमच्याकडनं कोणताही टोल आकारण्यात येणार नाही, अशा प्रकारची त्यांच्याकडनं घोषणा करण्यात आलेली होती आणि सुरुवातीपासूनच तशा प्रकारचे संकेतसुद्धा महापालिकेकडून, राज्य सरकारकडून देण्यात आले होते. म्हणून अशा आनंददायी प्रवास आता लव आता मुंबईकर हे अनुभवत आहे. को वरळी ते मरीन ड्राईव्हपर्यंत येण्याचा जो मार्ग आहे तो खुला झालेला आहे. पहिली मार्गिका आता खुली करण्यात आलेली आहे मुंबईकरांसाठी. दुसरी मार्गिका सुद्धा आता लवकरच सुरुवात होईल. मरीन ड्राईव्ह ते वरळीकडे जाणारी जी मार्गिका आहे, दुसरी मार्गिका आहे कोस्टल रोडची, ती सुद्धा आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि लवकरच त्या मार्गिकेचं सुद्धा उद्घाटन होईल आणि ती मार्गिका प्रवाशांसाठी खुली करण्यात येईल. कालच हा उद्घाटन सोहळा पार पडला. तशा प्रकारची आपण तयारी सुद्धा या ठिकाणी बघू शकतो. कोस्टल रोडची एक महत्त्वाची बाब म्हणजे कोस्टल रोडमुळे मुंबईकरांना पहिला मानवनिर्मित सागरी किनारा जो आहे तो लाभलेला आहे. कोस्टल रोडची अनेक महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. त्यात जुळे बोगदे आहेत, जे जुळे बोगदे ज्यांनी समुद्रातून अरबी समुद्रातून वाट काढत पुढे मार्गस्थ केलेला आहे. म्हणजे या प्रकल्पातील हे दोन जुळे बोगदे जे आहेत ते अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. जेव्हा जुळ्या बोगद्यांचं काम या कोस्टल रोडमध्ये सुरू होतं तेव्हा अनेक अडी अडीअडचणी इंजिनियर समोर आल्या. मात्र त्या सगळ्या अडी अडीअडचणींवरती मात करून कोस्टल रोडचा जो काम आहे, जे जुळे बोगद्यांचं जे काम आहे ते पूर्ण करण्यात आलेलं होतं आणि अखेर कोस्टल रोड मुंबईकरांच्या सेवेत रुजू झालेला आहे. तुम्ही सुद्धा आता कधीही म्हणजे आठवड्यातील पाच दिवस कधीही या मार्गावरून प्रवास करू शकता, अनुभवू शकता. दुसरं महत्त्वाचं म्हणजे सकाळी आठ ते रात्री आठपर्यंतच आपण या कोस्टल रोडवरून प्रवास करू शकणार आहोत. त्याचसोबत फक्त पाचच दिवस आपण या कोस्टल रोडवरून प्रवास करू शकतो. सीमा आढे, Lokmat डिजिटल, mumbai.